अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तधाम सरकारमध्ये सर्व भाविक भक्तांचे स्वागत आहे. आपल्या दत्तधाममध्ये दत्त जयंतीचा कार्यक्रम जवळ आलेला आहे. ज्या भाविकांना दत्त जयंतीला यायचे असेल त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे. आपण 1 लाख रुद्राक्ष वाटप करणार आहे. रुद्राक्ष हा भगवान शंकराच्या अश्रूपासून तयार झालेला आहे. रुद्राक्ष तर तुम्हाला कुठेही भेटू शकतो, पण तो रुद्राक्ष म्हणजे पवित्र असला पाहिजे. आपल्या दत्तधाममध्ये रुद्र अभिषेक करून 3 तास रुद्र अभिषेक केला जात असतो. रुद्र अभिषेक करून त्या रुद्राक्षाची वाटप केल्या जात असती, भाविक भक्तांना देण्यात येत असतो. तसं रुद्राक्ष धारण करण्याचे भरपूर फायदे आहेत. रुद्राक्ष धारण केल्यानंतर शत्रुदृष्ट लोकांनी केलेली करणी असेल, उच्चाटन, जारण, मारण, भूत प्रेत पिशाचांनी केलेली जी काही पीडा असेल ती सर्व पीडा नष्ट होत असते. आपल्या धंद्यामध्ये यश येत नसन, बिझनेसमध्ये यश येत नसन, फक्त रुद्राक्ष जवळ ठेवून बघा, यश तुम्हाला निश्चित आल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुदेव दत्त.